देवा ग्रुप फाउंडेशन गाव तिथे आरोग्य शिबिर या उपक्रमाअंतर्गत हनुमान मंदिर कोने, तालुका वाडा, जिल्हा पालघर येथे आरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्साही असा प्रतिसाद लाभला. मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून आपले आरोग्य तपासणी करून घेतली. सर्व उपस्थितांनी देवा ग्रुप फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन कोने शाखेच्या वतीने कुमार चरण मोकाशी यांनी केले होते. यावेळी शाखा अध्यक्ष समीर ठाकरे व देवा ग्रुपच्या सदस्यांनी विशेष अशी मेहनत घेतली. या सामाजिक उपक्रमाला ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायत सदस्य व विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या व देवा ग्रुपच्या कार्याचे कौतुक केले. आरोग्यसेवा डॉक्टर यास्मिन मनियार व रुग्णमित्र पिंकी पटेल यांच्या माध्यमातून नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी देवा ग्रुप फाउंडेशनचे प्रमुख सल्लागार परेश रणदिवे व ठाणे जिल्हा सचिव प्रमोद निमसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
आज देवा ग्रुप फाउंडेशन पालघर जिल्हा आयोजित शैक्षणिक आरोग्य तपासणी शिबिर व मोफत नेत्र तपासणी शिबिर अशा पद्धतीच्या शिबिराचं आयोजन आपण पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्या येथील कोणे या गावी आज आपला संपन्न झालेला आहे. हा कार्यक्रम संपूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव तिथं आरोग्य शिबिर हा देवा ग्रुपचा संकल्प आहे. आणि या मागच्या 2024 2025 या वर्षभरामध्ये आपण अनेक गावांमध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देवा ग्रुप फाउंडेशनचा कार्य तळागाळात पोहोचवण्याचं काम करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कोणे येथे शिरीषपाडा तालुका वाडा या ठिकाणी हनुमान मंदिर या ठिकाणी आपण आज कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाला सर्व म्हणजे ग्रामस्थांनी जो काही आपल्याला प्रतिसाद दिला तो अतिशय सुंदर होता. आपल्या इथल्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी भरपूर मेहनत घेतली. हा कार्यक्रम आपले आयोजक कुमार चरण संतोष मोकाशी यांनी आयोजित केला होता आणि त्याचा एक सुंदर असा आयोजन आज आपण इथं बघितला. त्याचबरोबर या देवा ग्रुप संघटना कोणे या शाखेचे अध्यक्ष समीर ठाकरे, उपाध्यक्ष साई तरे, प्रथमेश पराड, आशिष भोईर, कल्पेश जाधव व सर्वच सन्माननीय जे कोणी सदस्यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली त्या सर्वांचे देवा ग्रुप फाउंडेशनच्या वतीने आभार. की आपण जो एक संकल्प घेऊन चाललोय की लोकांपर्यंत आरोग्याची सेवा मोफत कशी पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा होईल, हा उद्देश पूर्ण करण्यासाठी तुम्ही जी काही मेहनत घेताय, जो काही आपला वेळ देताय, यासाठी तुमचे आभार आहेत की आपण एखादा संकल्प करतोय, पण शेवटी तळागाळात जाऊन काम करताना ज्या काही अडचणी येतात त्या आपण बघतो, पण त्याच्यावर मात करून तुम्ही अतिशय सुंदर असा आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केला होता. पालघर जिल्ह्यामध्ये आपले थोडे कमी कार्यक्रम झाले. मागच्या वर्षभरामध्ये ठाणे जिल्ह्यात अनेक कार्यक्रम झाले, पण पालघर जिल्ह्यामध्ये मला वाटते हा दुसराच कॅम्प आहे. एक कॅम्प आपला पोशेरी येथे झाला होता, त्यानंतर मला वाटते हा दुसरा कॅम्प आहे. तर येत्या या 2025-6 आपण पालघर जिल्ह्यात सुद्धा प्रत्येक गाव तिथे आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देवा ग्रुप फाउंडेशनचं कार्य सर्व लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आजच्या या कार्यक्रमाला देवा ग्रुप फाउंडेशनचे प्रमुख सल्लागार आणि अपोलो हॉस्पिटलचे CSR executive Pareshji Randive sir आज इथे उपस्थित राहिलेले आहेत. तर पहिल्यांदा आपण एक त्यांचा सत्कार करूया. तर मी आयोजक चरण मोकाशी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.